आळंदीत सुरू असलेल्या सातशे एकोणतीसाव्या संजीवन समाधी सोहळ्यात काल माऊलींचा रथोत्सव काढण्यात आला. देऊळवाड्यातून निघालेली माऊलींची पालखी गोपाळपुरात पोहोचल्यानंतर गोपाळपुरातल्या गोपाळकृष्ण मंदिरात माऊलींची विधिवत पूजा विवेक इनामदार आणि कुटुंबियांतर्फे करण्यात आली. त्यानंतर माऊलींचा पालखीतला मुखवटा रथावर विराजमान करून माऊलींचा हा रथोत्सव नगरप्रदक्षिणेच्या वाटेने पुन्हा देऊळवाड्यात आला. आज प्रत्यक्ष संजीवन समाधी सोहळा होणार असून पंढरपूरहून आलेल्या नामदेव महाराजांच्या पालखी समवेत आलेले नामदेव महाराजांचे वंशज यांच्या कीर्तनाने मुख्य गुलालाचा सोहळा होईल. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी लाखो वारकरी आळंदीत मुक्कामी आहेत. या सोहळ्यानंतर हैबत बाबांच्या पादुका पूजनानं सुरू झालेला माऊलींचा संजीवन समाधी सोहळा पूर्णत्वाकडे जाईल. येत्या गुरुवारी वीस तारखेला लौकिक अर्थानं या यात्रेची सांगता होणार आहे. शिवसेनेचे संस्थापक आणि कुशल राज